नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी एक rice रेसिपी बनवलेली आहे जी भयंकर सिंपल आहे आणि तितकीच टेस्टीसुद्धा आहे. जर कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल आणि बाहेरचं काही खाण्याची इच्छा नसेल तर अशा प्रकारचा rice आपण बनवू शकतो, जो पटकन तयार होईल आणि खूप टेस्टीसुद्धा असेल. चला तर मग रेसिपी बनवायला सुरू करू. हा मस्त टोमॅटो राईस बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकायची आहे आणि दोन उभे चिरून घेतलेले कांदे टाकायचे आहेत. चार मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडा कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सगळं तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे काजू टाकायचे आहेत आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आता एक चमचा आले लसूण पेस्ट टाकायची आणि तीही व्यवस्थित परतून घ्यायची. तीन ते चार छान पिकलेले टोमॅटो आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये टाकायचे आहेत. टोमॅटो पटकन शिजला जावा यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. दीड चमचा मी लाल तिखट टाकत आहे, एक चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी मसाले परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो शिजू द्यायचा आहे. आता कढईवरचं झाकण काढून घ्यायचं, ते सगळं एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करून घ्यायची आणि या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये टाकलेले आहेत. मी बिर्याणी बासमती rice यूज केलेला आहे, तुम्ही तुम्हाला आवडेल तो rice यूज करू शकता.
हे मिश्रण एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम बारीक करायची आणि बारीक फ्लेमवर मस्त rice शिजू द्यायचा. आपला मस्त rice शिजून तयार आहे. आता फक्त याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तो खाण्यासाठी सर्व करायचा आहे. तर मंडळी, मी हा बनवलेला rice चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारचा rice नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.